नमस्कार. 100 दिवस 100 राजकारणी या आपल्या सिरीजमध्ये आज जे राजकीय व्यक्तिमत्व आपण बघतोय ते व्यक्तिमत्व म्हणजे नगरच्या शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघाच्या आमदार, त्या म्हणजे मोनिकाताई राजळे. मोनिकाताई राजळे यांचा जन्म झाला आहे 19 फेब्रुवारी 1972. बट त्यांच्या राजकारणाची खरी सुरुवात होते ती त्यांच्या विवाहानंतर, म्हणजे त्यांचा विवाह होतो राजीव राजळे यांच्यासोबत. राजीव राजळे हे आप्पासाहेब राजळे यांचे चिरंजीव. आप्पासाहेब राजळे हे माजी आमदार होते. त्याचबरोबर राजीव राजळे हे देखील आमदार राहिले. राजीव राजळे यांच्या मृत्यूनंतर, म्हणजे आपल्या पतीच्या मृत्यूनंतर मोनिका राजळे यांनी खचून न जाता राजकारणात आपल्या मतदारसंघावर त्यांनी आपला होल्ड व्यवस्थित कायम ठेवला. मोनिका राजळे यांची एक वेगळी ओळख आहे, ती म्हणजे अतिशय शांत आणि मनमिळाऊ आमदार म्हणून. मोनिका राजळे ह्या शांतपणे आपल्या काम करण्यावर त्यांचा भर असतो आणि कुठल्याही राजकीय व्यक्तिमत्वावर त्या वैयक्तिक टिप्पणी करणं, टीका टिप्पणी करणं त्या टाळतात. मोनिका राजळे यांनी 2014 मध्ये पाथर्डी विधानसभा मतदारसंघातून आपली विधानसभेची पहिली निवडणूक त्या लढल्या आणि गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर आणि संपूर्ण भारतात मोदी लाट होती, त्यामुळे त्या निवडून आल्या असं सांगितलं जातं. बट 2019ची विधानसभा निवडणूक त्रिशंकू होऊन देखील मोनिका राजळे यांनी दणदणीत मतांनी विजय मिळवला. अगदी भाजप दोन गटांमध्ये असताना देखील त्यांनी हा विजय मिळवला. त्यामुळे त्यांच्या विजयाचा आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाची सर्व दूर चर्चा व्हायला लागली. त्याचबरोबर 2019 मध्ये भाजपच्या मंत्रिमंडळात त्यांना जागा देखील मिळेल अशी ही चर्चा होती, पण भाजपने केलेल्या युतीमुळे त्यांचा तो चान्स पुढे हुकला. 2019च्या निवडणुकीवेळी त्यांच्या विरुद्ध भाजपमध्ये पडलेल्या गटांमुळे त्यांना प्रचंड विरोध देखील होत होता. पण तरीही मोनिका राजळे यांनी आपलं काम त्यांनी प्रचंड चालू ठेवलं आणि त्यांनी आपल्या कार्यकाळात जी रखडलेली कामं होती ती कामं करण्यावर, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यावर, त्याचबरोबर आपल्या मतदारसंघातल्या लोकांचे प्रश्न जाणून घेणे आणि त्याच्यावर आपल्याला काय बेस्ट पॉसिबल करता येईल ते त्यांनी करून आपल्या मतदारसंघातील लोकांचा त्यांनी सपोर्ट आपल्या पतीनंतर त्यांनी स्वतःच्या मागे उभा केला. त्यांनी मतदारसंघात केलेल्या कामामुळे त्यांना कार्यसम्राट आमदार म्हणून देखील ओळखलं जातं. धन्यवाद.